नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
आता मी माननीय आमदार संजयजी जगताप यांना कार्यक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी पाचारण करत आहे.
शुभेच्छा. कवी कालिदासाला अभिवादन.
आषाढस्य प्रथम दिवसे या कार्यक्रमाच्या निमित्ताने साहित्य, विनोद आणि खऱ्या अर्थाने आम्ही नुसतं म्हणतो की पुण्यानंतर विद्येचं माहेरघर हे सासवड आहे, परंतु खऱ्या अर्थाने आदरणीय नानासाहेबांनी एकोणपन्नास वर्षापूर्वी हे रोपटं लावलं, ते जोपासण्याचं काम हे आदरणीय सुनीलरावांनी केलं आणि कौशिक सपत्नी काकूंच्या बरोबर आता ते खरं म्हणजे करतायत. आज डॉक्टर सुनीलजी देशपांडेंचं व्याख्यान आपल्याला सर्वांनाच ऐकायचं आहे. मी आप्पासाहेब खूप वर्षानंतर, मला वाटतं एकोणीसशे शहाऐंशी सत्त्याऐंशीला काळ्या शाळेत असताना विजू आणि आम्ही क्लासमेट आणि त्यामुळे बरोबर त्यावेळेस आलो होतो आणि त्यानंतर आज पहिल्यांदाच ह्या आणि तेही बाबासाहेबांना मला वाटतं ऐकायला, मला एक्झॅक्ट साल नाही लक्षात येतं, परंतु त्याच दरम्यान
ते आमदार झाल्याशिवाय यायचं नाही असं तुम्ही म्हणून ठरवलं.
नाही, आता चार वर्ष झाले झाले ना, परंतु असं आपल्याला सर्वांनाच व्याख्यान ऐकायचं आणि खरोखर म्हणजे पुरंदरे परिवाराचं, पुरंदर किल्ल्याचं, पुरंदरच्या या भूमीचं आपल्या सगळ्यांनाच कौतुक आहे, आम्हाला सर्वांना अभिमान आहे आणि पुरंदरे वाड्याचाही अभिमान आम्हाला तेवढाच जागृतपणे सगळीकडे आहे. आम्ही अभिमानाने पुरंदरचे म्हणून मिरवतो सगळीकडे. पण त्यामुळे विजयदादांनी आत्ता सांगितलं त्याप्रमाणे इथला मान, इथला सन्मान हा अनंतकाळ टिकून राहावा याच्यासाठी आम्ही नेहमीच जपवणूक करण्याचाही प्रयत्न करतो. आज पुरंदरच्या रेंजेस त्या म्हणजे सह्याद्रीला ब्रेक करणाऱ्या म्हणून म्हटलं जातात. सह्याद्रीला बरोबर मध्ये चिरणारा म्हणून आपला पुरंदर त्या ठिकाणी ओळखला जातो आणि म्हणूनच आज खरी म्हणजे खूप मोठी परंपरा स्वराज्यपूर्व काळापासूनच पुरंदरे परिवाराची परंपरा आहे. स्वराज्याच्या स्थापनेमध्ये सुद्धा पुरंदरे, पुरंदर किल्ला, पुरंदरींच्या भूमीचं आणि या पुरंदर तालुक्याचं खूप मोठं योगदान आहे. पहिल्या स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये योगदान आहे. पेशवाईच्या काळामध्येही पायाभरणी ही व याच सासवड भूमीमधून आणि पुरंदरे परिवाराच्या सहकार्याने त्या ठिकाणी झाली. आणि खरं म्हणजे स्वातंत्र्य नंतरच्या काळामध्ये सुद्धा महाराष्ट्राच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये जे आचार्य अत्रेंनी आपली भूमिका अतिशय प्रखरपणे मांडली तीही पुरंदरच्या भूमीतली होती.
जाजरवाडी. पुरंदरे जाधव रामराव लोकांची सगळी खरेदीची वस्तू भारताच्या
त्यामुळे नेहमीच जो जो इतिहास मागच्या एक हजार वर्षांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने घडवला गेला किंवा घडला गेला त्या सगळ्या इतिहासाच्या साक्षीदार असणारा वाडा, हा पुरंदरे परिवार यांच्या या खरं म्हणजे साहित्याच्या कार्यक्रमाला खूप मनापासून शुभेच्छा देतो.
वाढदिवसांना त्यांनी.
आदरणीय नानासाहेबांचं, आदरणीय सुनील भाऊंचं स्मरण करतो या ठिकाणी आणि आज कवी कालिदासांच्या या महोत्सवाच्या निमित्ताने आपल्याला शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो.